सदावर्ते काय हो, सदावर्तेला अक्कल आहे का त्या गध्याला? ह्या गोष्टीला जर तो म्हणतो जत्रा आहे, ही काय जत्रा वाटते का तुम्हाला? त्याला काय अक्कल आहे सदावर्ते? त्याच्यावर काय बोला आम्ही? सरकार मध्ये तीन माकडं बसलेले, त्यांना निर्णय घेता येत नाही. पण मराठा समाज हा शांततेत कितपर्यंत राहणार?
आज आमच्या घरी देव येत असल्यासारखं वाटतं. जरांगे पाटील म्हणजे आमचं दैवत आहे. आज मराठा आरक्षणासाठी एक मोठं मोठं आव्हान दिलं दिलं आम्ही ते स्वीकारलं. आज एकशे चाळीस एकशे एक्कावन्न जेसीबी, मोठे मोठे किरण, डीजे हे वाजून जरांगे पाटलांचं स्वागत. वातावरण सांगण्या इतकं शब्दच नाहीये. वातावरणाला सांगण्या इतकं, जरांगे पाटला इतकं शब्दच नाहीये. काही मोठं एकदम मोठा गगनात मावत नाही इतकं मोठा आनंद आहे.
फक्त काही समाजकंटक ते आमच्या विरोधात बोलतात. सरकार आम्हाला कितलाही ट्रॅप लावला तरी आम्ही सरकारला भेट नाही सर.
कशा पद्धतीचा उत्साह आहे, कशा पद्धतीचं वातावरण आहे, काय सांगाल?
आज आमच्या घरी देव येत असल्यासारखं वाटतंय. जरांगे पाटील म्हणजे आमचं दैवत आहे. आज मराठा आरक्षणासाठी एक मोठं मोठं आव्हान दिलं दिलं आम्ही ते स्वीकारलं. आज
किती लोकांनी मिळून इथं सगळी संपूर्ण तयारी केली आहे, कशा पद्धतीने तुम्ही वाट पाहताय, स्वागत कशा पद्धतीने?
गेवराई गेवराई शहरामध्ये अधिकृत स्वागत होईल जरांगे पाटलांचं. या ठिकाणी एकशे चाळीस एकशे एक्कावन्न जेसीबी, मोठे मोठे किरण, डीजे हे वाजून जरांगे पाटलांचं स्वागत होईल.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर हे संपूर्ण जे वातावरण आहे ते भगवमय झालंय. या संपूर्ण वातावरणाबद्दल काय सांगाल?
वातावरण सांगण्या इतकं शब्दच नाहीये. वातावरणाला सांगण्या इतकं, जरांगे पाटला इतकं शब्दच नाहीये. काही मोठं
कारण की जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये कित्येक वर्षानंतर हे संपूर्ण तयार झालंय, कशा पद्धतीचा आनंद आहे?
एकदम मोठा गगनात मावत नाही इतकं मोठा आनंद आहे.
आणि त्या गेवराई शहरातून जी सी बी महिला मंडळ हे पूर्णपणे जास्तीत जास्त त्यांच्या पाटलाच्या पाठीशी आम्ही ठामपणाने जोपर्यंत जीवा जीवा आहे तोपर्यंत आम्ही पाटलासोबत राहणार.
आता हे सगळं असताना सरकार कुठेतरी वेळ काढूपणा करते म्हणून मुंबईला जाण्याची वेळ आली. काय सरकार निर्णय घेईल, काय वाटतं तुम्हाला?
सरकार आमच्यातर्फेच निर्णय देणार हे आम्हाला पूर्ण सकल मराठा समाजाला पूर्ण आत्मविश्वास आहे की आम्हालाच आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही.
आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
आमचं ते आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, पण आम्ही आझाद मैदानावर सुद्धा बसायला ज्यावेळेस चाललो त्यावेळेस सुद्धा आम्ही पाठीमागं कुठेही हटणार नाहीत गेवराईवाले.
किती दिवसाची तयारी करून जात आहे मुंबईच्या दिशेनं, तिथं राहण्याची जर वेळ आली?
आम्ही जवळपास एक महिन्याच्या तयारीनुसार इथून चाललेलो आहोत.
कुठेतरी सरकार ट्रॅप रचतंय, आरक्षण मोडीत काढण्याचा सुद्धा प्रयत्न करतो असं वाटतं का?
त्याला आम्ही भेट नाहीत कोणाला सरकारला.
मनोज दादा जरांगे पाटलाच्या स्वागतासाठी गेवराई पूर्ण सज्ज झालेले आहे. पूर्ण समाज, फक्त मराठा समाज नाही तर पूर्ण समाज आमच्या बरोबर आहे. फक्त काही समाजकंटक ते आमच्या विरोधात बोलतात.
सरकारच्या वतीनं ट्रॅप लावला जातोय कुठेतरी.
सरकारलाही सरकार आम्हाला कितलाही ट्रॅप लावला तरी आम्ही सरकारला भेट नाही सर. सरकार हे त्यांच्या ह्यानी किती दबाव जरी टाकला तर त्याला जर मनोज दादा हे कुठल्याही पणे घाबरत नाहीत.
काही जण सदावर्ते सारखे लोक म्हणतात की
नाही, सदावर्ते काय हो, सदावर्तेला अक्कल आहे का त्या गध्याला? काय बोलावा तो? ह्या गोष्टीला जर तो म्हणतो जत्रा आहे, ही काय जत्रा वाटते का तुम्हाला? त्याला काय अक्कल आहे सदावर्ते? त्याच्यावर काय बोलावं आम्ही?
दुसरीकडे जर आपण पाहिलं तर अजित पवार सुद्धा असं म्हणले की कायदा हातात कोणी घेऊ नये, त्याचा मुलाहिजा ठेवला जाणार नाही.
नाही, ते म्हणले ठीक आहे हो सर, त्यांनी जर ज्यावेळेस म्हणले ना ते त्यावेळेस त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. समाज कुठलाही कायदा हातात घेत नाही, आम्ही कुठलं काही वेगळं मागत नाहीत, आमच्या हक्काचं आरक्षण मागतो आम्ही
ही जी संपूर्ण लढाई ती शांततेच्या मार्गाचा असणार आहे.
पूर्ण शांततेच्या मार्गाने. जे सरकारने ह्या गोष्टीचा विचार करावा. मराठा समाज हा शांततेत आहे, पण मराठा समाज हा शांततेत कितपर्यंत राहणार? आज आम्ही मुंबईला निघायच्या मार्गावर आहेत. आम्ही मुंबईला जाताना आमचे लेकरं बाळं सगळे सोबत घेऊन निघलो. हे कशासाठी? समाजासाठी फक्त.
काय वाटतं सरकार काय निर्णय घेईल आरक्षण देईल?
सरकार आरक्षण देईल आम्हाला सर.
पण एवढे दिवस सरकारनं वेळ काढूपणा केलाय. पहिले असं वाटत होतं की वीस तारखेपर्यंत किमान एकवीस एकोणीस तारखेपर्यंत तरी आरक्षण देईल, पण अजून सुद्धा कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आला नाही.
नाही नाही, सरकारमध्ये तीन माकडं बसलेले आहेत, त्यांना निर्णय घेता येत नाही, त्यांना त्याच्यामुळं त्यांना ते वेळ लागतोय. आणि आम्हाला खात्री आहे की एकनाथ शिंदे साहेब आम्हाला आरक्षण देतील.
पण जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये कुणबी नोंदी सुद्धा आढळत आहेत, सापडतायत, प्रमाणपत्र निघतायत.
अहो चोपन्न लाख नोंदी सापडल्या. गिरीश महाजन साहेब काय म्हणले की तुम्ही नोंदी दाखवा. आम्ही मराठा समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या, अजून तुम्हाला पुरावे काय लागतात?
मग कुठेतरी यश हातात आलंय किंवा जवळ आलंय असं वाटतं.
शंभर टक्के यशाच्या मार्गावर आहेत आम्ही आज.
मुंबईमध्ये जाऊन फक्त निर्णय घेऊन घ्यायचं बाकी आहे.
मुंबईत जाऊन आम्ही गुलालच घेऊन येणार. मनोज दादा म्हणलेले आहेत आपल्याला गुलालच मुंबईत घ्यायचा आहे.
लेकरा बाळासहित समाज बांधव आलेले. कोणाला बघायला आला बाळा तू?
आपल्या जरांगे पाटील जायचं आपल्याला, आपल्याला कुठे जायचं आता?
दलांड पाटील.
मुंबईला.
निघालेले आहेत. मराठा समाजाचे जे बांधव आहेत त्या या ठिकाणी आंतरवाली सराटीपासून काही अंतरावरच निघाले आहेत. ढोल ताशांच्या गजरात अगदी आनंदाच्या वातावरणात ही दिंडी, ही रॅली, हा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघणार आहे. त्यांचा कशा पद्धतीचा उत्साह आहे हे आपण आपल्या पाठीमागे पाहतच आहोत आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मराठी मीडिया, मराठी एक्सप्रेस आणि गावरान माहिती या चॅनलवर आपण दाखवणारच आहोत.
<laughs>